नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली पोलिसांनी मोटरसायकल चोरट्याच्या आवळल्या मुश्क्या 3 लाख 40 हजाराचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी मालमत्तेविरुद्ध मोटरसायकल चोरट्यांचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हा शाखेकडे दिलेले होते. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व सतीश शिंदे यांच्या टीममधील पोह. सूर्यकांत साळुंखे व अभिजित ठाणेकर पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या गोपनीय खबऱ्याकडून बातमी मिळाली, मिरज येथे पंचशीलनगर चौकात विना नंबर प्लेट गाडीवरून दोन इसम संशयितरित्या फिरत आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे मिरज पंचशील नगर चौकात रस्त्याच्या कडेला दोन इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलवर बसलेले दिसून आले. पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या टीमने संशयित मोटरसायकल चोरट्याला कसलीही कुणकुण न लागू देता त्याच्याजवळ गेले व मोटरसायकलसह त्याला ताब्यात घेऊन त्यांचे नाव व गाडीबद्दल चौकशी केली असता संशयित चोरट्याने त्याचे नाव जावेद मिरासो मुजावर, वय 35 वर्ष, राहणार हनुमान मंदिराजवळ, बुरली, तालुका पलूस व उमेश रामचंद्र जाधव, वय 49 वर्ष, राहणार आंधळी रोड, पलूस असे सांगून सोबतची मोटरसायकल काही दिवसापूर्वी मिरज गुरुवार पेठेतून रात्रीची चोरलेली ती विक्री करण्यासाठी येथे आल्याचे कबूल केले. त्याला विश्वासात घेऊन आणखी चौकशी केली असता काही महिन्यापूर्वी आणखी काही मोटरसायकली तुम्ही ठिकाणाहून रात्रीच्या वेळी चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली मिरज येथील कृषी बाजार समिती मिरजमध्ये बंद अवस्थेमधील सिटी सर्व्हिस ऑफिसचे मोकळ्या जागेत ठेवलेल्या आहेत. त्यातील ही एक मोटरसायकल विक्री करण्यासाठी घेऊन आल्याचे कबूल केले. सांगली पोलिसांनी दोन पंचासमक्ष दोन्ही जागेचा पंचनामा करून एकूण सहा मोटरसायकली ताब्यात घेऊन सदर मोटरसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता सदरच्या मोटरसायकली चोरीस गेल्याच्या फिर्यादी मिरज शहर पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणे, शिराळा पोलीस ठाणे, कराड शहर, सातारा पोलीस ठाणे, कराड ग्रामीण पोलीस ठाणे, शिरोळ, कोल्हापूर पोलीस ठाणेस दाखला असल्याची खात्री झाली. सदर गुन्ह्यातील चोरटे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर ठिकठिकाणी मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी व मुद्देमाल पुढील तपासासाठी मिरज शहर पोलीस ठाणे यांच्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे. सांगली पोलिसांचे नागरिकांनी कौतुक करून समाधान व्यक्त केले. inews28 Sangli व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.